की अनेक कोर्टानं देखील निर्णय दिलेला आहे की डीजेमुळं त्रास होतोय.
या गोष्टीला आम्ही सर्व युवकांनी पाठिंबा दिलेला आहे आमच्या मंडळाच्या.
तरुण पिढीमध्ये सुधारणा होऊ दे यासाठी आम्ही सगळे समाज प्रबोधनाचे देखावे साजरे करत असतो. त्याचे परिणाम सगळे त्याच्या आधारावरती आपण हा देखावा सादर करत आहे यावर्षी.
नमस्कार, मी दिव्या. आपण पाहताय तरुण भारत. गणेश उत्सव म्हटलं की चैतन्याचा, आनंदाचा, भरभराटीचा सण. या गणेश उत्सवामध्ये अनेक मंडळं सजीव देखावे असतील किंवा तांत्रिक देखावे असतील किंवा समाज प्रबोधनपर देखावे असतील, अशा विविध पद्धतीने अनेक मंडळं गणेश उत्सव साजरा करतात. तसेच बरीच मंडळं सामाजिक कार्यसुद्धा करत असतात. आज आपण अशाच एका मंडळामध्ये आलो आहोत जे 50 वर्षाहून जुनं असलेलं आणि 12 वर्ष समाज प्रबोधन करणारं हे डांगे गल्ली तरुण मंडळ. आज आपण जाणून घेणार आहोत या मंडळाने गेली 50 वर्षांहून कशा पद्धतीने कार्य केलेलं आहे. बुधवार पेठेतील आपण डांगे तरुण मंडळ या मंडळामध्ये आपण आलोय. आपल्यासोबत आहेत गणेश पाटील. आपण त्यांच्याशी बोलूया आणि या मंडळाची संपूर्ण माहिती घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
डांगे गल्ली तरुण मंडळ या मंडळाची स्थापना कधी झाली, काय सांगाल?
या मंडळाची स्थापना 1967 साली झालेली आहे आणि 50 वर्षावर पूर्ण अधिक काळ आपण या ठिकाणी गणेश उत्सव आम्ही साजरा करतो. गेली 10 ते 15 वर्ष आम्ही विधायक गणेश उत्सव साजरा करतो. पूर्वीच्या काळी साध्या रूपात गणेश उत्सव साजरा होत होता. गेले 10 ते 15 वर्ष आम्ही पर्यावरणपूरक आणि विधायक गणेश उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो. यामध्ये आपण गेली 12 वर्ष आम्ही लोकांच्याकडून कोणत्याही प्रकारे पैशाच्या स्वरूपात वर्गणी आम्ही घेत नाही. तुमच्याकडे ज्या टाकाऊ वस्तू असतील, जे स्क्रॅप असेल ते तुम्ही आमच्या मंडळाला द्या आणि या स्क्रॅपमधून जो बाबा पुनर्वापर करून वस्तू किंवा रिसायकल करून गणेशोत्सव साजरा करण्याचा आमचा प्रयत्न असतो.
आता तुम्ही म्हणालात की रिसायकल करून तुम्ही ते गणपतीची स्थापना करताय किंवा वेगळ्या प्रकारे एक तुमचा स्थापन करण्याची पद्धत आहे. ही पद्धत केव्हापासून सुरू झाली आणि का वाटलं तुम्हाला असं सुरू करावं?
आम्ही समाजामध्ये हे करत असताना सगळीकडं वर्गणीसाठी लोकांना जबरदस्ती करण्याचा प्रयत्न दिसत होता. यातून काही लोक म्हणजे लोकांना त्रास होतो आहे म्हणून आम्ही हा विचार केला आणि लोकांना पैशाच्या स्वरूपात वर्गणी न स्वीकारता आपण एक वेगळा विचार करून लोकांच्याकडून ज्या टाकाऊ वस्तू असतील त्या घेऊन गणेश उत्सव साजरा करण्याचा संकल्प आम्ही या ठिकाणी गेली 12 वर्ष आम्ही साजरा करत आहोत.
गेली 12 वर्षांपासून तुम्ही विधायक गणपती आगमन सोहळा करताय, तर त्याबद्दल काय सांगाल?
आपल्या मंडळाची आगमन मिरवणूक किंवा विसर्जन सोहळा हा पारंपरिक पद्धतीनं पारंपरिक वाद्याच्या गजरातच होत असतो.
मग आता तुम्ही म्हणालात की पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून तुम्ही आगमन सोहळा सुद्धा करताय आणि विसर्जन सोहळा सुद्धा करताय, पण आता पाहायला गेले तर डीजेचं प्रमाण सुद्धा वाढलंय. मग तुम्हाला हीच संकल्पना कशी काय सुचली?
नाही, डीजेचा आपल्याला माहिती आहे की अनेक कोर्टानं देखील निर्णय दिलेला आहे की डीजेमुळं त्रास होतो आहे, वेगवेगळे आजार लोकांना होत आहेत. या सर्व गोष्टीचा विचार करून आम्ही पारंपरिक वाद्याच्या गजरातच मिरवणूक सोहळा साजरा करतो.
गेली अनेक वर्ष तुम्ही समाज प्रबोधन करण्याचं काम करताय, तर त्यामध्ये कोणकोणते देखावे होते, काय सांगाल?
दरवर्षी आपण एक वेगळा विषय घेऊन या ठिकाणी देखावा, समाज प्रबोधन देखावा सादर करतो. यामध्ये पाणी वाचवा, सोलर सिस्टीम असेल किंवा कोल्हापूर शहरामध्ये ज्या समस्या आहेत त्या मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्याचबरोबर आपण पर्यावरणाची हानी जी चाललेली आहे त्यावर आम्ही विषय मांडले. छत्रपती शाहू महाराजांचं कार्य कशाप्रकारे होतं हे मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला. अशा प्रकारे दरवर्षी वेगवेगळे विषय घेऊन आम्ही समाज प्रबोधन देखावा सादर करत असतो.
यावर्षीची संकल्पना काय आहे?
या वर्षीचा आपला विषय पर्यावरणपूरक आहे. जे आपण प्रदूषण सगळीकडे होत आहे ते प्रदूषणामुळं काय काय पृथ्वीला, आपल्या मानवी जीवनाला काय हानिकारक पोहोचत आहे हे या देखाव्याच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्यातून आपण काय म्हणजे यासाठी आपण काय पर्याय करायला पाहिजेत हे देखील दाखवण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे.
मागं जो बोर्ड लावलाय त्या बोर्डवरती मंगल कार्य तुमचे मुहूर्तमेढ आमची, तर याची संकल्पना नेमकी कशी आहे?
हा विषय असा आहे की आपण या ठिकाणी आता पर्यावरणपूरक देखावा सादर केलेला आहे. आपण आपल्या घरात मंगलकार्य असलं की आपण मुहूर्तमेढ लावतो. ही मुहूर्तमेढ लावत असताना आपण झाड तोडतो. हे झाड तोडू नये यासाठी आमच्या मंडळानं यावेळी एक नवीन उपक्रम आम्ही घेतलेला आहे की आम्ही तुम्हाला एक झाडाचं, आंब्याच्या झाडाचं रोप आम्ही तुम्हाला देतो, ते तुम्ही लावून त्याची पूजा करून मुहूर्तमेढ लावा. कोणत्याही प्रकारे वृक्षतोड तुम्ही करू नका. आणि यानंतर हे झाड आपण कुठंतरी लावून आपल्या कायमस्वरूपी आठवण एक आपली या झाडाच्या रूपानं राहील असा हा उपक्रम आम्ही यावेळी नवीन मांडलेला आहे.
या मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य केली जातात, तर ती कोणकोणती आहेत?
दरवर्षी गरजू मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल, त्याचबरोबर अन्य इतर उपक्रम, लहान मुलांसाठी स्पर्धा असतील किंवा एखादी गरजू व्यक्ती असेल त्यांना कोणती तर आर्थिक मदत असेल किंवा अन्य कोणती मदत असेल ते आम्ही देण्याचा दरवेळी प्रयत्न करत असतो. दरवर्षी आपण या ठिकाणी आम्ही गणेश उत्सव झाल्यानंतर आपल्या पंचगंगा नदीची स्वच्छता मोहीम आपण या ठिकाणी हातामध्ये घेतो. ही स्वच्छता करत असताना आपण गणेश मूर्ती देखील आम्ही पाण्यामध्ये विसर्जित न करता कोणत्या तरी मंडळासाठी मोफत म्हणून आपण पुढच्या वर्षीसाठी देत असतो. या ठिकाणी गेले 8 ते 10 वर्ष आपण कोणत्याही प्रकारे मूर्ती नदीत किंवा पाण्यात सोडलेली नाही. आपली मूर्ती दुसऱ्या मंडळासाठी आम्ही मोफतमध्ये देतो.
मूर्त्या कोणकोणत्या प्रकारच्या असतात ह्या?
मूर्ती ही समाज प्रबोधन जो देखावा असेल त्याला धरूनच असते. आता या वर्षीची मूर्ती आपली वृक्ष लावणारी आहे, वृक्ष संवर्धन करा असा संदेश देणारी आपली या वर्षीची मूर्ती आहे.
गेली 11 वर्षांपासून तुम्ही समाज प्रबोधनासाठी देखावा उभारताय आणि लोकांकडून तुम्ही वर्गणीसुद्धा घेत नाही, तर लोकांची प्रतिक्रिया कशी असते?
अत्यंत चांगला प्रतिसाद लोकांच्याकडून आम्हाला मिळतो आहे. लोक आम्हाला या ठिकाणी आपल्या घरात ज्या वस्तू असतील त्या आणून देतात. मी कोणाकडूनही पैशाच्या स्वरूपात वर्गणी घेत नाही. हा उपक्रम लोकांना अतिशय आवडतो. ते दरवर्षी आपल्या घरात ज्या टाकाऊ वस्तू असेल, रद्दी असेल, स्क्रॅप असेल, कोणत्या अन्य वस्तू असतील त्या साठवून ठेवतात आणि गणपती उत्सवाच्या वेळी आम्हाला ते या ठिकाणी आणून देतात. दरवर्षी आम्ही समाज प्रबोधन देखावा या ठिकाणी सादर करत असतो. यामध्ये आपण पाणी पाणी वाचवा हा संदेश देण्याचा प्रयत्न केला. जी महागाई वाढलेली आहे त्या संदर्भात आपण देखावा मांडलेला आहे. त्याचबरोबर कोल्हापूर शहरामध्ये ज्या समस्या होत्या त्या मांडण्याचा आपण या देखाव्यातून प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर सोलर सिस्टीमचा वापर आता कसा वाढवला पाहिजे हे या ठिकाणी आपण दाखवलेलं आहे. त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराज यांनी जे कार्य केलं तो या ठिकाणी आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. असं दरवर्षी समाज प्रबोधन देखावा आपण या ठिकाणी साजरा करत असतो. या ठिकाणी लोक आम्हाला ज्या वस्तू देतात त्या वस्तू रिसायकल करण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्या वस्तू घेऊन त्यामधूनच गणेशोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. त्याचबरोबर अन्य वस्तू येत असतात, त्यामध्ये सायकली असतात किंवा अन्य घराच्या वस्तू असतात, या गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो. खेडोपाड्यामध्ये जी गरीब लोक आहेत त्यांना आपण अनेक ठिकाणी सायकली या ठिकाणी ज्या आल्या होत्या ते रिपेअर करून त्यांना देण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे.
आता गणेश उत्सव म्हटलं की महाप्रसादाचं नियोजन आलंच, तर मग तुमच्या मंडळातर्फे कसं नियोजन केलं जातं?
गणेशोत्सवमध्ये आम्ही महाप्रसाद वगैरे न ठेवता जे गरजू लोक आहेत, म्हणजे बाबा एका अंधशाळा आहे किंवा अनाथांचं वसतिगृह आहे, या ठिकाणी मदत करण्याचा आमचा प्रयत्न असतो. अशा ज्या ठिकाणी आपली मदत ज्या लोकांना होत नाही त्या ठिकाणी मदत करण्याचा आमचा प्रयत्न असतो.
गेली 12 वर्षांपासून तुम्ही डांगे गल्ली तरुण मंडळाच्या मार्फत समाज प्रबोधन करण्याचं काम करताय. तरुण पिढी म्हटलं की DJ sound system हे सगळं आवडते, तर ह्या संकल्पनेकडं तुम्ही कसं बघताय?
नाही, डॉल्बी लावणं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, आम्ही काय त्याला बोलू शकत नाही. परंतु आमच्या मंडळानं हा गेली 10-12 वर्ष निर्णय घेतलेला आहे की डॉल्बी विरहित गणेशोत्सव साजरा करायचा आणि ह्या गोष्टीला आम्ही सर्व युवकांनी पाठिंबा दिलेला आहे आमच्या मंडळाच्या. तर त्यामध्ये डॉल्बी विरहित गणेशोत्सवमध्ये माधवा रोडला जी भिंत पडली, त्या भिंत पडलेल्या ह्याच्यात संदीप नावाचा जो हे माणूस जखमी झाला, त्याची जाऊन आम्ही शिरोली येथे जाऊन त्याच्या घराची पाहणी केली, घर बघितलं. त्याला आमच्या मंडळाकडून आम्ही आर्थिक स्वरूपात, धान्य स्वरूपात वगैरे मदत केली. आणि त्यावेळी त्याच्या घरची परिस्थिती बघितली तर घरचा एखादा करता माणूस काय म्हणजे आजारी पडल्यावर काय होते हे बघितल्यावर आमच्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी हा निर्णय घेतला की डॉल्बी विरहित आपण गणेशोत्सव करूया, असा आम्ही सर्वांनी निर्णय घेतलेला आहे.
डांगे गल्ली तरुण मंडळातर्फे अनेक देखावा उभारताय, तर त्याबद्दल काय सांगाल?
आपले जे सगळे देखावे असतात ते समाज प्रबोधनाच्या आधारावरच असतात, जेणेकरून एक समाजाला काहीतरी संदेश जावा, त्यामुळे तरुण पिढीमध्ये सुधारणा होऊ दे यासाठी आम्ही सगळे समाज प्रबोधनाचे देखावे साजरे करत असतो. त्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारे मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असेल तर आपण मोबाईलचा दुरुपयोग त्याबद्दल आपण देखावा केला होता. याला आपला देखावा आहे तो ग्लोबल वॉर्मिंगच्या ह्याच्या उद्देशावरती आपण जो देखावा केलेला आहे तो आम्ही सादर करत आहोत यावर्षी. जेणेकरून ध्वनी प्रदूषण वगैरे किंवा अजून कोणते जे दुष्परिणाम आपल्या पृथ्वीवरती किंवा त्याच्या आजूबाजूला जे होत आहेत त्यावरती आपण त्याचे परिणाम सगळे त्याच्या आधारावरती आपण हा देखावा सादर करत आहे यावर्षी. असेच आम्ही दरवर्षी नवीन नवीन जे समाज प्रबोधन देखावे आम्ही सादर करतो.
गेल्या 50 वर्षांपासून अधिक काळ हे मंडळ वेगवेगळा विषय घेऊन समाज प्रबोधन करण्याचं काम करत आहे. मग तो शहरातील पाणी प्रश्न असो, नागरी समस्या असतील किंवा लोकांकडून एक रुपयाही न घेता हे मंडळ पर्यावरणपूरक असा उत्सव साजरा करत आहे. कॅमेरामन सूरजसोबत मी दिव्या, Tarun Bharat, Kolhapur.